सर्वसामान्य लोकातून, सुरू करा. सर्वसामान्य लोकातून प्रतिनिधी निवडून त्यांची संसद तयार होते आणि त्या संसदेच्या मार्फत आपल्या देशाचा राज्यकारभार चालत असतो. आणि हा राज्यकारभार चालण्यासाठी जे कायद्याचं पुस्तक आहे त्याचं नाव आहे संविधान, किंवा त्यालाच आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो किंवा त्यालाच आपण घटना म्हणतो. ही घटना आपण 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या देशानं स्वीकारलेली आहे. ज्या गोष्टीची दररोज आपण वाच्यता करतो, ज्याला आपण संविधानाची प्रास्ताविका म्हणतो, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे. तर हे संविधान आपल्यासाठी का महत्वाचं आहे? तर संविधानावर देश चालतो, संविधानावर राज्यकारभार चालतो, संविधानाच्या आधारे सर्व आपल्या स्कीम, शाळा जे काय आहे ते सगळं चालतं. आपलं जीवन हे संविधानाच्या कलमाच्या आधारे किंवा आपल्या जे काही लोकशाही मूल्य दिलेली आहे त्याच्या आधारे चालतं. आपलं प्रशासन त्याच्यावर चालतं. आणि कुठेही वाद विवाद झाला तर त्याची सोडवणूक कशी करायची, त्याचं निस्तारण कसं करायचं, तर याचं सगळं संविधानामध्ये आहे. संविधानामध्ये सर्वोच्च स्थानी सुप्रीम कोर्ट आहे, त्याच्यानंतर राष्ट्रपती आहेत. तर या घटनेच्या आधारे आपली सगळी यंत्रणा, आपण घटनेच्या प्रत्येक कलमांचं जेव्हा केव्हा मिळेल तेव्हा वाचन केलं पाहिजे. आपलं अस्तित्व, आपल्याला जी काही न्यायाच्या काही गोष्टी प्राप्त होतात, ज्या काही विकासाच्या संधी प्राप्त होतात, तेव्हा त्याच्या पाठीमागं हे संविधान असतं. आणि आपण संविधानाशिवाय आजच्या काळामध्ये तर जगू शकत नाही. संविधान हे असल्यामुळे आपला देश चालतो, आपलं राज्य चालतं, आपली ग्रामपंचायत चालते, आपल्या सर्वसामान्याच्या सुविधा वगैरे चालतात. कुठं काही विवाद झाला तर त्याच्यासाठी जी न्यायालयं आहेत ती न्यायालयं सुद्धा संविधानाच्या दायऱ्यामध्ये चालतात. जर कोणी संविधानाच्या विरोधात जर काम करत असेल तर त्याला संविधानाच्या पद्धतीनं आपण अटकाव करू शकतो, संविधानाच्या पद्धतीनं आपण त्याला जाब विचारू शकतो. संविधान विरोधी कोणी काही कृत्य करत असेल, एखादा प्रशासनातील अधिकारी करत असेल, एखादी व्यक्ती करत असेल, तर कायद्याच्या दृष्टीनं, कायद्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा होऊ शकते. म्हणून आपण सर्वजण संविधानाच्या मार्गाने चालण्यासाठी जी काही नागरिक निर्माण होतात, त्या नागरिक निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत. आपण संविधानावर काम केलं पाहिजे, आपण संविधानाच्या पद्धतीने चाललं पाहिजे, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.